शासकीय आश्रमशाळा लोय येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरपंच सरिताताई वळवी या होत्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा उजाळा मनोगतातून व्यक्त केला.
पुणे जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या कार्यामुळे त्यांना भारतीय समाजात एक मोठं स्थान मिळालं. त्यांची कार्यशक्ती आजही प्रेरणादायक आहे. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या सावित्रीबाई फुले यांचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला आणि तेथूनच त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात झाली. सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्याला खरा मार्ग तेथूनच मिळाला. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणादायी विचारांमुळे सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या क्षेत्रात काम करू लागल्या. सावित्रीबाई फुले यांची शिक्षणासंबंधीची कार्याची सुरुवात 1848 मध्ये पुण्यातील बालिका विद्यालय येथून झाली.
त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत आनंद मेळावा घेण्यात आला. मेळाव्यात विद्यार्थ्यांनी अनेक खाद्यपदार्थ विक्रीचे दुकाने मांडून अतिउत्साहात खाद्यपदार्थ विक्री केले. विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थाचा आस्वाद घेत आनंद उत्सव साजरा केला. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक जितेंद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने अत्यंत नियोजनबद्ध झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत चौधरी यांनी केले, तर यशस्वीतेसाठी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, बहुउद्देशीय कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. 39 news, Nandurbar.